2 तास झालं दारात बसलो, दारू प्यायला 100 रुपये मागतो तरी ह्याच्यानं देणं होणार मला. त्या दारातल्या कुत्र्यात आणि माझ्यात काय फरक आहे? अगं देखील का 100 रुपये?
का हो सकाळ सकाळचा कालवा लावलाय तुम्ही?
आता मी जर कालवा केला असता तर नसतं होय सारं गाव गोळा झालं इथं. हा, तुला 100च रुपये मागितलं ते मी.
अहो लाज धरा वाईस, लाज धरा, मला पैसे मागायचा थोडीफार तरी अक्कल पाहिजे हो तुम्हाला.
अक्कल असते तर तुला पैसे मागाय आलो असतो का मी?
नाही नाही, तुमच्या बरोबर बोलणंच लय चुकीचं आहे खरंच. तर तुम्ही घरी पण येत जाऊ नका बघा.
हे बघ, 8 दिवस घरी येत नाही आता, पण मला आता 100 रुपये दे प्यायला.
मी कुठले पैसे देणार आहे तुम्हाला?
आणि काल तुझ्या ऐकून तू भेटून आली तेव्हा आईनं तुला काय 4 रुपये दिलंच नसतं ना वय?
म्हणजे माझ्या आईसारखी जेव्हा जाईल तेव्हा मला पैसे देत बसते का?
नाही मी म्हणलंय का तुला तसं? पण तू येते का नाही 4-2 रुपये घेऊन?
मग येत असेल की, पण आता दिलं नाही त्याला मी काय करणार आहे?
बरं असू दे, मला दिला का 100च रुपये दे, मी जास्त नाही तुला मागत.
हो का? मी तुम्हाला लय प्रेमाने पण सांगते आणि मग मला रागात पण सांगा येतं, तुम्हाला माहित आहे.
रागात न ग सांगू लागा का अंग थरथर कापतय. एक तर सकाळ सकाळचा उतारा लागतो मला, तुला माहित नाही होय?
अहो जरशा गाय आहे तर लिटर भर दूध प्या की गटा गटा.
काय लागा, हे बघ, नवरा हा पती परमेश्वरासारखा असतो.
हा
कुठं देवाला गेली तर 100-200 रुपयाचं पानफुल घेते, पेढ घेते का नाही?
हा किती की
मग नवरा बी परमेश्वरासारखा असतो. 100-200 रुपये रोज सकाळचं दिलं तर काय फरक पडेल का?
नाही, आता एवढंच राहिलंय, पाय धुवूनच पाणी प्यायचं बाकी आहे बघा, सगळं करून बसली मी पण.
काय करू नको, मला आता 100 रुपये दे. मला आता दारू पेल्याशिवाय माझा अंग थरथर कापायला राहणार नाही. गार लागायला लागले पावसामुळं.
माझ्याकडे काय एक रुपया नाही, तुम्ही काय मला पैसे काय मागू नका सकाळ सकाळचं. उग उदारीला माणसं येतील तुमच्यामुळं दिवसभर माझ्या माग.
तुझ्या 2 तडाखा दिल्यावर देशील का मग?
कोणाला तडका देणार?
तुला मी.
कोण देणार? जगायचंय का? हा
बर तू नका देऊ मला प्यायला पैसे आज. तुझ्याकडे कसं बघायचं ना, तुला मी माघारी येऊन दे ग. तुझं नाही कातड काढलं तिथनं पुढं माझं बी नाव फिरवून ठेवू आज.
कातड काढाय अवसान आहे का? जागप नका डोकं खाऊ.
डोकं काय मग मारशील होय मला तू? मारशील होय तू? मार बरं. एक तर रुपडी द्यायची नाही आणि वरनं काय लागा दादागिरी पाहिजे तुझी.
मग तुम्हाला वाटतं मी मारायचे नाही म्हणून?
नाही मारते मला माहित आहे, पण मी काय म्हणलं का तुला तसं? उकराट बोललो का अजून?
तुम्ही लय आवाज वाढवू नका, गपगुणा निघायचं इथनं.
दम देऊ नको. तुला सवय आहे की मला दम द्यायचा, 2 रेट द्यायचं पहिल्यापासून. अगं तुम्ही मायले की मला माहित आहे तर असू दे, फक्त मला 2 घोट पिऊन दे, मग तुझ्याकडे बघतो.
तुम्हाला पण सवयच आहे की मला माझ्याकडे पैसे मागायचे.
मला पेल्याशिवाय एनर्जी येत नाही.
काय ह्या भाऊनी नासका कांदा माझ्या गळ्यात घातलाय कुणास ठाऊक. किती लांब फेका वास यायचा ती येतोयच. नाही नाही असंच करती, भाऊंकडच जाती आणि एकदाच सूक्ष्म मुक्ष करती.
12 महिन्याचा उन्हाळा आणि घडीचा पावसाळा. पावसाळा आला की जनावरांसाठी सोय करून ठेवावी लागते. त्यांचा तरी मुख्य जित्राबाचा कोण जीव जाणायचा या. परत आपण गेलो बाहेर म्हणजे खाया पियाला त्यांना मिळत नाही.
भाऊ काय चाललंय?
का रे पूनम, काय चाललं आता? दिसेना का तुला? हे बघ की भोत करून ठेवले तर जनावरांची सोय नको? आपली सोय आपण करतोय घरात, आपण ठेलीच्या ठेली लावतोय, जनावरांची सोय नको का?
हो तेवढं आहे, तुम्ही जनावरांची सोय येतील.
आणि तू कस काय इकडं अचानक झाली?
थांबा, ती तुम्ही जनावरांची सोय कशी लावली तशी माझी सोय लावून द्या आता बरं.
हा काय ग, तुला अन्न पाणी नाही काय?
नाही नाही, माझं लग्न जमवाय कोण होतं सांगा बरं?
हा? आम्ही स्वतः होतो मग तर
तुम्ही होता का नाही? मग आता तेवढंच तुम्ही सांगा, तुम्ही लग्न जमवाय होता तर आता पुढचं कोण बघायचं?
पुढचं मग आता लग्न जमावला फक्त आम्ही असतो. पुढचं तुला नवरा करून दिला, तुझा नवरा बघल ना काय असेल, तुला काय खाया पिया लिया नेसाय काय लागेल ते तू आणून द्यायचं का? ते बी आम्ही ठरवणारानच आणून द्यायचं.
मी आणून द्या म्हणत नाही तुम्हाला, ते माणूस आणून देतोय का ही बघा म्हणते मी तुम्हाला.
मग म्हणजे मोठे आणून देत नाही का?
अहो आजपर्यंत तुमच्यामुळं काढलं कसं तरी दिवस, पण इथनं पुढं तरी माणसाने सुधरावं का नाही सुधरावं?
लग्न ठरवताना मला पाक डोक्यावर हात ठेवून म्हणला, भाऊ तुमची शपथ घेऊन सांगतो, इथनं पुढं तिला जी काय लागेल ते आणून देतो. बावळट पोरांच्या नादाला लागणार नाही, दारुड्यांच्या नादाला लागणार नाही, रोज देवाची सेवा करीन आणि बायकोला सुखा समाधानात ठेवीन.
अहो काय तुम्हाला सांगू भाव, रोज दारू प्यायसाठी माझ्यापासून पैसे नेतात ते, थोडीफार तरी अक्कल असाय पाहिजे की माणसाला. आज सुधरल मग सुधरल, अजून सुधरायचंच नाव नाही.
गाड्यासारखा गडीन तुझ्याकडं पैसे घेऊन जातोय
काय तुम्हाला सांगायचंय, रोजच घरात धिंगाणा चाललाय.
काय त्याची.
आता माझं नाही सहनशक्ती संपली म्हणून मी तुमच्याकडे आली सांगायला.
हे बघ, तू काय काळजी करू नको, मी त्याची गाठ घेतो त्याला बराबर लाईनीला आणतो. ते चाकरी सोडली ना, चाकरी नाही आणला नाही, माझं नाव भाऊ बदलून ठेव.
ती बघा तुमच्याशी, नाही तर मग मग मी वेगळं पाऊल उचलील काहीतरी.
हे बघ, तू पुढलं काय पाऊल उचलू नको. हे बघ, बायची इज्जत म्हणजे काचाचं भांड पोरे. तू जर निघून गेली तर उद्या गावाले म्हणतील त्या भावनं पूनमचं लग्न ठरवलं आणि 8-15 दिवस नाही झालं तर पोरगी निघून गेली, म्हणजे पुरीतच काहीतरी दोष असेल. हे बघ, आपलं चारित्र्य टिकवायचं असेल का नाही, कसला नवरा असू दे त्याला वटणीवच आणायचा. आणि तुझ्याच्यान जमत नाही ना, मी बघ बराबर त्याचं कातड कसं काढतो, त्याला भेटतो मी.
नाही नाही, तुम्ही एकदाच भेटा आणि ती बघा काय काय होतंय ती काय नाही ती.
तू एक काम कर, तुझा एक 15-20 मिनिटानं माझं काम झालं की मी लगेच तुझ्या पाठोपाठच येतोय.
लवकर या पण.
तू काळजी करू नको, जातो. मला काय नुसतं सांगायचंच आहे घरच्यांना, सांगतो जरा शिक, बघतो बाकीचं काय काम आहे का, आणि लगेच तुझ्या मागच येतो, जातो.
बरोबर, जाऊ का मग?
तू काय काळजी करू नको पोरे, आणि काय पाऊल उचलायचा विषय घेऊ नको. त्या मोठ्यानं पाक डोक्याच्या चिंध्या केल्या गाड्या, बोलला काय आणि केलं काय.
मरणाचा वैताग आणलाय बायकोन, मला पैसे देत नाही 10 रुपयाला. हा ह्याची त्याचं द्यायचं म्हणलं की लगे ह्याच्याकडे पैसे आहे, मला पैसे नाही द्यायला दारू.
ए काय चाललंय रे तुझं?
काय चाललंय म्हणजे?
काय बाडा बाडा अखेर रस्त्यानं बोंबलत फिरतोय.
ऐकू आलं का तुम्हाला? आलं का ऐकू?
ऐकू आलं का म्हणजे आता म्हणला की कुणी पैसे दिले नाही तर
मग ते आमचा बघून दिकीन की कुणी दिलं आणि कुणी नाही दिलं. तुम्ही मागच्या बारीने 100 घेतलं दिलं का आमचा माघारी?
कुणाचं विचार की तुझ्या बायकोला.
आमचं घेतलेलं
काल तुझी बायको आली ती माझ्याकडे सांगायला.
काय?
हा म्हणली मरणाचा दारू पितोया आणि पैशासाठी मला भांडतोया. अरे दारू पिणं काय चांगलं असतं का बावळटा? दारू बंद कर की बंद कर.
कोण म्हणतं वाईट आहे? आणि सांगायला कोण आलत?
हा कोण काय सांगा याला?
सांगायला कोण आलत तुम्हाला दारू पितो म्हणून?
अरे तुझी बायको मला सांगा आली होती. आणि मला एक सांग, ज्या वेळेस तुझं लग्न ठरवायला मी आलो होतो त्यावेळेस काय म्हणला तू?
तुमची तर बोला. हा काय म्हणलो होतो?
म्हणला ना भाऊ आजपासून दारू पिणार नाही म्हणला का नाही?
हा
माझं लग्न फक्त ठरवा, दारूला हातच लावणार नाही.
मी काय म्हणलं होतं? माझं लग्न ठरवा, दारू पियत नाही म्हणून. लग्न ठरल्यावर पिणार नाही असं म्हणलं होतं का मी? ठरलं होतं का आपलं की लग्न झाल्यावर दारू प्यायची नाही म्हणून?
म्हणलं का ह्यो बरं, ह्यो बरं तुझा काय दया?
सांगा की. कायदा कशाचा कायदा? सरळ सरळ मुद्द्याला हात घालून बोलणारा माणूस आहे मी.
ना ना तू स्पष्ट मला म्हणला आता दारू पिणार नाही, फक्त पोरगी बघा, माझ्या आयुष्याचं कल्याण होऊ द्या.
मग
चांगली सोन्यावाली पोरगी बघितली का? कसली पोरगी परपंचाला एक नंबर.
ना हाय करते परपंच चांगला करते की.
हा आणि बावळाटा तो बोंबलत फिरतो दारू पित, का लाजबीज वाटते का तुला?
लग्नाच्या आधी पिणार नव्हतं म्हणलं होतं, लग्न झाल्यावर ठरलं नव्हतं आपण दारू प्यायची का नाही ती.
होय
तुम्ही लग्नानंतरच बोला, आताच बोला, चालूच मागचं काढू नका उकरून.
होय. अरे सकाळी बिचारी आली होती लकानं उभ्या घर रडायला लागली माझ्यापाशी.
मग तिचं डोळं पुसायचं काम तुमचं होतं का नव्हतं रडत होत तर तिचं?
कुणाचं? अरे तिचं डोळं पुसणारच की, किती केलं तरी लेकरू आहे ती. आताशी परपंचाला लागलं या, मग परपंच तिला पुढं जायचंय. तुझ्यासारखा बेवडा नवरा मिळाला तिचा परपंच जाईल का पुढं?
नाही नाही, माझ्यासारखा बेवडा नवरा तुम्ही काय असं देव लावलं परपंचांना दारू प्याता करून दाखवला का तुम्ही?
कोणी?
तुम्ही
अरे आमची परिस्थिती गरीब होती.
होय परिस्थिती
हा मग आम्ही शून्यातनं विश्व निर्माण करायला चालूया.
बारकोई निर्माण केले होय तुम्ही. आम्ही बघतोय की डोळ्यानं बायको रोज बसता उठता काना काना लाता घालते तुमची तुमची.
कुणाचे? अरे काय लाजबीज वाटते का तुला? अला का सोन आहे माझी बायकोला का?
आणि तुम्ही लागला सांगायला.
हा नुसतं
हो पॉलिस कराय नेताय, आम्हाला काय माहित नाही होय. सोनं आहे म्हणताय सोनं.
तुझ्या काय नादाला लागायचं, तू बावळाट आहे. इथनं पुढं दारू पिऊ नको बरं का, तुला सांगतोय.
पेनार जा, काय करा ते करा,
हा बर बर बर, तू दारूच पी, मग मी तुझ्याकडे बघतो.
जा केस करा माझ्या, पेनार आजच पेनार. हा काय तुम्ही काय पैसे देत नाही, नाक उचलून बोल नका, पैसे देत नाही मला.
नाही नाही, ती काय करायचं ती माझं मी ठरवतो.
हा
कारण बोलताना तू एक बोललायच आणि वागताना वेगळा वागलाय.
जा पिलू मी आज दारू, काय करा ते करा.
आणि मला वेगळा माणूस वागला का नाही आपली तळपायाच्या मस्ताना शिरते. जा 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 तू जा जा, पिऊन दाखव मला फक्त आता.
कशाला हो? पिणारच आहे, जा काका.
अरे मी सांगितलं ना तुला पिऊन दाखव ना तर तडाख्यात पाडीन.
हा नाही समन नाही तुमचा काय अधिकार ना, केस करीन मी पोलीस स्टेशनला जाऊन.
हा आणि ना ना तुला काय करायचं ती केअर कर, केस कर, दाढी कर, मिशा कर, मग मी बघतो तुझ्याकडे आल्यावर.
हो जा, काय तुम्हाला बी काय करा ते करा जा.
अरे हाल चल.
मला दम देता होय एकटा माणूस.
अरे तुला सांगितलं ना.
चालूया, दम देऊ नका, एकटा वाटत गावलोय म्हणून. अंगानं लुसका नाही म्हणून अंगाव येता काय? हा धावतोय तुम्हाला आज. माहिती का?
लिंब बी गावाना त्याच्या आयला काय लिंब कर रडते
काय सांगायचंय नाना तुम्हाला, बायकोच्या मगाशी किडण्या धपका द्यायला लागल्या, त्या धपका द्यायला
नो? हा इतके जाम झाले काय?
लय किडण्या धपका देते ते, असं जणू काय डीजे वाजतो या, असं धबाक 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 नुसत्या फडफड करते त्या किडण्या.
शबास. मग तू इतका रडतोय का?
काय सांगायचंय, चार दोन माणसं तिथं गोळा झाले, मला म्हणले दवाखान्यात घेऊन जा.
हा हा
पण दवाखान्यात न्यायचं म्हणजे काय तोंडाचं काम आहे का नाना, तुम्ही सांगा बरं.
हाय ना, बरोबर आहे ना.
एकुलती एक बायको सोन्यासारखी सांभाळली, दवाखान्यात न्यायला पैसा नाही खिशात.
हा हा
म्हटलं आता जेव्हा भावाचा माणूस कोण तर गावात एकच माझा ज्याच्यावर जीव आहे ती म्हणजे सगळ्यांचा नाना, तीच माझा बी नाना.
हा हा हा
म्हटलं नाना पशी गेल्याशिवाय काम होणार नाही.
हा हा
नाना गाला खिशात हातन द्या, काय गावतल तेवढं.
आयला आता 100च रुपये इथं.
असू दे ते आता तेवढंच एक असू दे तेवढ्यात एक 19.
100 दवाखान्यात आलाय का न्यायला पण?
नाही नाही, सलाईन 90च्या बाटली का सलाईन नसती का, ते सलाईन एक लावतो की एवढ्या पैशात.
शबास. तुला का असंच एक बार पैसे नेल तर माझ्याकडून?
कुणी
कामी काय लावलं नाही पण दुसऱ्याच कामाला लावलं पैसे.
नाही, त्यावेळेस माझ्याकडून झाली होती चूक, पण आता आई शपथ सांगतो मी, कोणाच्या बी आईची शपथ घ्यायला हवं. आता खरोखरच बायको आजार आहे.
असं
जाऊ का?
जा मग आता काय करतो आता, जा जा मग, चा चा तू जा दवाखान्यात, मी जातो आता, मला बी काम आहे.
पाया पडतो, जाऊ का? चालतंय.
हा
लिंब आहे ते का चार दोन चकण्याला?
नाही आता एवढं दर आता गावलंय मला, एक हुडकून हुडकून गावलंय.
असू दे तोंडीला.
तू जा, ते दवाखान्याचं काम आहे तेवढं काम करून टाका.
हो दवाखान्याचं काम कसं आहे, दवाखान्याचं काम आहे नाही तर मी तुमच्या पाशी अर्धा तास गप्पा मारत बसलो.
हा नाही तू आल्यावर कधी हालतच नाही गच्चीवर.
शेवटी बायकोच्या किडण्या, किडण्याचा आजार तुम्हाला तर माहित आहे, आहे का नाही?
नाही नाही लय बरं बरोबर आहे की. हां सगळ्यात आजार लय गंभीर तो, तेवढं काहीतरी उपाय कर, जा डॉक्टरकडं.
लय गंभीर करतो की नाही, एवढ्यात उपाय होतोय आजच्या दिवसापुरता होतोय.
डॉक्टर होतंय, चालतंय मग.
जाऊ का मग?
हा चालतंय चालतंय.
तडखवूनच माझ्या अंगावर येतोय वाघ असल्या गतन. ह्याला काय करायचं, मी दारू पिणार तर काय कर. आला का दिलीपराव इकडे येतं काय?
हर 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 हर.
दिलीपराव नमस्कार.
हा काय म्हणतोय?
मोठा कुठं म्हणून बसलाय.
पण तू रडतोय का?
अहो काय सांगायचं, सांग वाटण अक्षरशः एवढा कुठं म्हणून बसलाय घरी.
काय कुठं झालाय?
बायको धडा धडा रडते माझी.
कशामुळं?
काय सांगा तुम्हाला, तुझ्या चुलत बहिणीचा सासरा मारला,
अर वाईटच झालं मग.
लय बेकारी झाली, काय सांगायचं तुम्हाला. अक्षरशः घरात एक रुपयावर नाही. काय झालं, बचत गटाची मॅडम आली आणि त्या हप्ता भरून टाकला आणि बिचारीला जायला पैसेच नाहीत आता.
अरे तुला का शिलकीला राहत जा थोडा तरी.
अहो मी राहतोच की, मी काय केलं होतं नव्हतं एवढं, ते बिचारीला देऊन टाकलं आणि आता खिशात एक रुपया नाही राव. अक्षरशः धडधड रडती जायसाठी. काय करू तुम्ही सांगा आता मला.
आता हो कोणत्या मी बी सारखाच मोकळा असतो.
हाय बरोबर, पण आता बघा तुम्हाला माहित आहे मला कुणाला गावात पैसा रुपया मागायचा सवय नाही, आपला स्वभावच नाही होती. बघ तुम्हाला माहित आहे मी कधी कुणाला एक रुपया मागितला का आजपर्यंत?
आला का सकाळीच मी 100 रुपये एक जणाकडून घेतलो, संध्याकाळी काहीतरी घरी सामान नेईन म्हणून, आता ते तुला द्यावं लागतं.
नाही, मी माघार आणून देईन ना संध्याकाळपर्यंत. काय झालंय त्या येताना मी माहिती येऊन येताना तिकडून पैसे घेऊन येईन, येताना मागून कोणाला तरी.
बघा मला नडवू नको.
नाही नडवत नाही अजिबात.
हा तो की एवढं 100 आहेत.
चालतंय, देव माणूस आहे तुम्ही.
राहू दे राहू दे, पण लगेच जा, बायकोला घेऊन लगेच जा, थांबू नको.
लगेच येता, लगेच आता काळजी घ्या.
हा हा. हर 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 हर.
गावातली माणसं लावते का माझ्या अंगाव, जणू काय गाव मला पैसे देतो 10 रुपयाला. वाचल लगा गेली नागिन आडवी गेलीच मला. है का शिरली बिळात. अगं ये बाहेर चल, भीतोय तुला. घरच्या नागिनीला आजपर्यंत फाकडा कधी बेल नाही आणि तुला बेज. ये कुठल्या बेळात लपून बसले बघतो तुझ्याकडे मी. कोणा नादा लागते तू? अग दारू पिऊन घरची नागिन मला कितीतरी वेळा चावली तर तिच्यानं मला काय झालं नाही आणि तुझ्या चावण्यानं मला काय असा फरक पडणार आहे? तिच्या दातात आणि तुझ्या दातात थोडाफार तरी फरक आहे का नाही? राह इथं जरा तुला वेद बघतो आणि तिच्याकडे बघतो, पण आज पहिल्यांदा मला तिचा काटा काढत मग तुझ्याकडे बघतो. कोणाच्या नादाला लागा ते का ना कुशाल भाऊ माझ्या अंगा छाती काढून आला. अरे अंगाची काढ झाली अशी म्हणून काय झालं, अजून बी ताकद आहे. भाऊकडे बघतो एखाद दिवस आणि गावाकडे बघायचंय मला. मला पैसे नाही. ए पुणे, ए टुनटुने, काय काय पुणे झालं का? म्हणजे तुला काय वाटलं तो मला 100 रुपये दिले नाही ते म्हणजे माझ्याकडे काय पैसा येणार नाही काय? हा अग गावता एवढा पैसा माझ्याकडे, जळता जळत नाही इतका पैसा आहे माझ्या घरी. राऊंड अप मारून जाता जळत नाही एवढे पेंढ्या दारात बांधून ठेवले. पैशाचं तुम्हाला पडते 100 रुपयाचं. होय का?
मस्त स्लॅब टाकला, कशाला बोलता येईल?
स्लॅब दिलाचा राजवाडा आहे माझा, आयुष्यभर असाच राहणार. काय दिलाचा राजवाडा, स्लॅबचं नाव काढायचं नाही.
हाय हाय.
चल, नवीन दिलाच्या राजवाड्यात तुझी आता बदली करायची या.
भाऊ तुम्ही
भाव म्हणू नको ना तर तडाख्यात पाडेन. वर्दी वाय
वरदी कोण भाऊ आहे? कोण आहे तुम्ही मग?
भाव आहे मग काय तुला काय बहुरूपी वाटलं काय?
कोण आहे तुम्ही? अहो भाऊ
भाऊच आहे.
कळ नाही कोण आलंय ती.
हा
कोण तुम्ही? काय वॉचमॅन आहे काय?
वॉचमॅन ना तुझ्या बायकोनं कंप्लेंट केली सकाळी माझ्याकड, आणि गावातल्या दोघा तिघांची काहीतरी अंडी उचलली ती तू, त्यांनी सुद्धा कंप्लेंट केली.
ओ आयुष्यभर
रोज म्हणले आमच्या कोंबड्या जाते ते अंडी जाते ते, तो मोंट्यानी होऊन विकतो त्याची दारू पितोय. हा
आयुष्यभर मी नाही दारू पित बाबा.
तुझ्या बोंबा सुद्धा कळेल का आता?
कोण
नाही नाही, न्या लवकर साहेब.
हा ए ए पाया पडतो तुला, पाया पडायला तिथं लावतो.
नको पाया पडतो लागा बायको.
आणि तुला सांगतोय पोरे, हा कोणाला सुद्धा तिथं घेऊन येऊ नको त्याचा जामीनदार बघायला.
नको साहेब आहे का की? नाही हो साहेब आहे का की? मी दारू नाही ऐका की दारू नाही पित राव.
तुझ्या दिलाच्या वाड्यालाच बघतो मी. चल तुला चल म्हणलं.
चांगली खडी फोडत जा.
ए अरे जेव्हा लग्न ठरवलं तेव्हा काय म्हणलं?
साहेब आहे
पिणार पिणार नाही म्हणलं ना, पिणार नाही म्हणलं ना. चल अरे चल पाट कर ना.
ऐका
हे बघ
2 मिनिटं पाया पडत रे तुमच्या.
हा हा तसं सकाळ बसा येणार नाही तुला. चल अरे चल, तुझ्यासारखी लय नाही नाही म्हणते ती आणि पुन्हा तसंच वागते ती,
ऐका की राव नाही
न्या न्या न्या.
साहेब पाया पड.
आणि तुला माया येऊ देऊ नको. अरे चल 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 चल, साहेब म्हणतोय अरे चल चल.
साहेब ऐका रे साहेब ऐका की 2 मिनिट
अरे चल म्हटलं का का? चल नालायक निव्वळ. चल पाठ कर ना, चल चल, तुझी बराबर उतरवतो आता.
ऐका की राव मार नका भाऊ. ऐका भाऊ माझं 2 मिनिटं करा.
ने चल. हा
जीवाचं जीवलोक दोस्त गावातला भाऊ तुम्ही राव मला विसरला काय मोठे दादाला?
मी दोस्त नाही नाही 15 मिनिटं तुम्हाला भाव म्हणतोय. मी भाव नाही, मी भावचा थोरला भाव राम भाव आहे.
मग कोण आहे तुम्ही? राम राम.
चल चल तर
अहो तुमच्या भावाचं माझं राव लय जुनं जुनं संबंध आहे ते.
अरे चल, जुनं जुनं संबंध आता आपलं बी संबंध होणार. तो आतमध्ये असणार, मी बाहेर असणार, मी तुला असा प्रेमाटणार.
ऐका ऐका 2 मिनिटं मिटवून टाका कुठेतरी 4-2 रुपये घेऊन.
चल तुला पैसे पैसेच आम्हीच दाखवतो का मला?
अहो मी ऐका की मी भाऊ
हा अरे रामभाव का एक रुपया सुद्धा कुणाचा घेतला नाही.
मी काय म्हणतो भावाला एक फोन लावून द्या मग.
चल तू, अरे चल भावाला फोन लावून देतो आणि तुला पैसे प्यायला देत कोण रे?
होय ऐक नाही माझं साहेब माझा काय विषय माहिती आहे का? 2 मिनिटं मी असं चोरा मारा नाही हो करत तुम्हाला अक्षरशः.
चल चोऱ्या करत नाही गावातल्या कोंबड्या कोणी पळाल्या रे?
अहो गावात
अरे तुला गावातल्या बिवातल्या बोल नको. चाल नीट चल.
कोंबडा चुकीची बातमी मिळाली. ऐका ऐका 2 मिनिटं.
चुकीची बातमी चार चार माणसं पोलीस स्टेशन लावून सांगतात, म्हणतात आमच्या कोंबड्या जात्यात आणि त्या मोंट्यानं नेतोय आणि म्हणतोय की कुत्र्याला कोंबडी धरली. चाल तो पहिला चल म्हणल्या कळता का?
साहेब
चाल.
ऐका साहेब कोण पाहिजे तुम्हाला?
अरे कोण कोण आहे?
साहेब ती बाबा का?
ए तुझ्या मायला तुझ्या.
TARAMBAL होते नुसती तारांबळ गावाची या तारांबळ उडते नुसती तारांबळ.